पृथ्वीला खूप क्युरिओसिटी होती की गाडीमध्ये पेट्रोल कसं भरलं जातं, कसं असतं नक्की पेट्रोल, म्हणून ती गाडीच्या डिक्कीत उभी राहिली आणि पेट्रोल भरताना त्याचं निरीक्षण करत राहिली. त्यानंतर आम्ही कॅम्पमध्ये गेलो क्रिसमस सेलिब्रेट करायला. लहानपणी आम्हाला फक्त एक सुट्टी असायची नाताळची, त्याचाच काय आनंद होतो सुट्टीचा, बाकी काही सेलिब्रेशन असं काय नव्हतं. आजकाल तर खूप जास्त क्रेज आलं आहे सेलिब्रेशनचा. खूप चालल्यानंतर आम्हाला एक दुकानासमोर सांता दिसला. इथे काय करायचं असा मला प्रश्न पडला होता, पण thank God तो सांता आम्हाला दिसला. त्यानंतर एक चॉकलेट त्याने दिलं, त्यात आम्ही हॅपी झाली पृथ्वी. त्यानंतर ते फिरता फिरता आम्हाला एक बंदुकीचं दुकान दिसलं. तिथं खूप साऱ्या वेगवेगळ्या बंदुकी होत्या. निखिलने थोडंफार चौकशी केली. पृथ्वी मला म्हणाली की आई, क्रिसमसला काय बरं करायचं असतं, त्यापेक्षा आपलं दिवाळी नवरात्री किती बरं मस्ती येते, खूप सारा एन्जॉय करतो आपण. मला हे ऐकून खूप छान वाटलं खरं तर, की आपले सण तिला जास्त आवडतात क्रिसमसपेक्षा. तिला थोडं एन्जॉय व्हायला पाहिजे म्हणून आम्ही मॉलमध्ये तिला घेऊन आलो. तर ती ट्रेनमध्ये बसली, इकडे तिकडे फिरली आणि तिला अजून एक सांता तिथे भेटला. त्यामुळे थोडंसं हॅपनिंग तिचं झालं. त्यानंतर तिची फेवरेट गोष्ट म्हणजे कँडी शॉप. तिला इथली कँडी खूप आवडतात. दरवेळी आम्ही इथे आलो की खूप साऱ्या कँडीज घेत असतो, वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट. त्यामुळे ती हॅपी झाली खूप जास्त. तिने कँडीची शॉपिंग केली. मॉल पण खूप छान सजवला होता, क्रिसमसची खूप रोषणाई केलेली होती इकडे तिकडे. त्यानंतर अजून एक तिची फेवरेट गोष्ट म्हणजे केली ती चॉकलेट विथ मॅशमेलो, असं तिने खाल्लं. आम्ही मात्र त्याच्याकडे फक्त बघत राहिलो.
कसं आहे?
असं थोडक्यात आम्ही क्रिसमस सेलिब्रेट केला. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला.